स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातल्या खोतवाडी इथं बेकायदेशीर तीन पत्ती जुगार खेळणाऱ्या 7 जणांवर शहापूर पोलिसांनी कारवाई करत सुमारे 3,45,850 रुपये रोख रकमेसह दुचाकी असा मुद्देमाल जप्त केलाय, तर 7 आरोपींना ताब्यात घेतलंय. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील अवैध व्यवसाय बंद करण्याचे आदेश दिलेत. तशी कारवाई स्थानिक पोलीसही करतायत. यात जुगार, मटका, अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर सध्या पोलीस जोरदार कारवाई करतायत. हातकणंगले तालुक्यातल्या खोतवाडी इथं तीन पानी जुगार घेत असल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळाली होती. या अनुषंगानं शहापूर पोलिसांनी खोतवाडी इथं एका तीन पानी क्लबवर छापा टाकून जुगाराचं साहित्य, दुचाकी आणि इतर साहित्य असा सुमारे 3,45,850 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. यात 7 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. यामध्ये गोविंद कांबळे, राहुल शेळके यांच्यासह 7 आरोपींवर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 4, 5 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दरेकर करत आहेत.